नमस्कार, श्री गणेशा. अष्टविनायक गणेश मंडळ अशोकनगर गोपाळचावडी यांच्यामार्फत आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचा ला कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि ह्या महाप्रसादाला आवर्जून सर्व भावी भक्त उपस्थित आहेत. गणेश मंडळाचे अध्यक्ष पिंटूभाऊ घोडसकर, प्रशांत फुले, शुभम आणि राहुल यांनी सहकार्य केलेलं आहे.
प्रशांत फुले, मोठा फुले,
आणि आज पण सुद्धा ह्या भंडाऱ्याच्या अनुषंगाने भरपूर कार्यक्रमाला प्रशस्ती भक्त मंडळाचे जनसमुदाय उपस्थित आहे. आणि आज आम्ही खिचडीचा हा भंडारा ठेवलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणि पुढच्याही वर्षी हा भंडारा राहणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी दरवर्षी या भंडाऱ्याला उपस्थित राहावे.
तुम्ही हा कार्यक्रम किती वर्षापासून करताय?
हा कार्यक्रम आम्ही सतरा वर्षापासून करतोय. सतरा वर्षापासून हा कार्यक्रम महाप्रसाद आणि गणपती उत्सव आणि वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम सदैव.
तुम्ही तुमच्या गणेश मंडळातर्फे काय काय कार्यक्रमाचं आयोजन?
संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा हे असे प्रत्येक भरपूर प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. आणि इथून पुढं पण आमचा ह्या कार्यक्रमाचा प्रोसिजर चालू राहणार आहे आणि इथून पुढं पण कार्यक्रम आम्ही ठेवणार आहोत. आणि सर्व भाविक भक्तांनी ह्या कार्यक्रमाचा अवश्य दरवर्षी गणपती उत्सवाप्रमाणे लाभ घ्यावा अशीच अध्यक्षाप्रमाणे आमच्या सहकार्याप्रमाणे नम्र विनंती आहे. गणपती पूर्णपणे इको फ्रेंडली आहे आणि आजपर्यंत आज नऊ दिवस झाले गणपती बसवला आहे. त्याप्रमाणे संविधानाने जे तरतूद केलेली आहे त्याच्या व्हॅल्यूमच्या पद्धतीनेच आम्ही व्हॅल्यूम ठेवलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं आम्ही गणपती उत्सव करतो तो इको फ्रेंडली आणि सर्व आम्हाला श्री माननीय एस पी ऑफिसपासून जे ऑर्डर आलेत त्याप्रमाणे सगळ्या तरतुदीची पूर्णपणा उपयुक्त घेऊन आम्ही गणपती उत्सव साजरा करतो. आणि आज उद्या गणपती उठणार आहेत त्या अनुषंगाने आज महाप्रसादाचा लाभ ठेवलेला आहे. आणि दरवर्षी परमा दरवर्षी पण गणपती उठण्याच्या अगोदर महाप्रसादाचा लाभ आमच्या गणपती उत्सवाप्रमाणे राहणार आहे.